प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
कामगारांसाठी लढणारे लीडर्स हवेत, नुसते सत्ताधाऱ्यांच्या व्यासपीठावर बसलेले डीलर नको, असे प्रखर मत मांडत मावळ व रायगड लोकसभा उमेदवारांना महाविकास आघाडी युतीच्या समर्थनात अखिल भारतीय जनरल युनियन कामगार संघटना आपला जाहीर पाठिंबा व समर्थन देत आहे, असे प्रतिपादन कामगार नेते बंटी लाड यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख शिरीष घरत यांच्या कार्यालयातील झालेल्या बैठकीत प्रतिक्रिया देताना दिली.
प्रथम श्री गरज साहेबांना माझा नमस्कार. आज युनियन क्षेत्रामध्ये जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फुटण्यासाठी आम्ही आज जे नियोजन केलेले आहे की जर भाजपमध्ये जर ताकद नसेल कामगार क्षेत्र वाढवायची, रोजगार वाढवायची, तर त्याचा उपयोग काय? आज त्यांनी सांगितलं आहे मेक इन इंडिया येणार, हा पंधरा लाख देणार, शेतकऱ्यांचा हमी भाव देणार, कुठे आहेत? कामगारांचे प्रश्न सोडवणार, कामगार बिनकामगारांना घरं देणार, कुठे राहिलेत? हे नुसतं हे झालेलं आहे. आणि कामगाराचा पगार का वाढत नाही? कामगाराचा पगार काय वाढत नाही? यांचे पगार कशी वाढत आहेत? कामगाराचा पगार हा यांचे आज तीनशे करोड चारशे करोड दहा वर्षांनी होतात आहे, पण कामगाराचं शोषण का? आणि बारा तेरा हजारमध्ये कामगार काय करणार? हा त्यांच्या घरामध्ये जर तेरा चौदा जण आपलं तीन चार जण आज असेल, प्रपंच असेल, त्यांनी काय करावं? एक तर वीज बिल पण महाग झालेली आहे, हा ते पण काय प्रश्न सोडवला नाही. हा वीज कमी करू, हे करू, काय नाही, पहिला पैसे भरा नंतर आम्ही बोलणार, हेच हेच चाललेलं आहे. मग काय करणार कामगार? काय आत्महत्या करणार काय करणार कामगार? आज अन्यायासाठी आम्ही एक लक्षात ठेवा, जर तुम्ही कामगाराविरोधात गेलात तर आम्ही सर्व कामगार वर्ग रस्त्यावर उतरू, शेतकरी वर्ग रस्त्यावर उतरू आणि बघा तुमची कशी नालसकी करतो.
साहेब तुमच्या
म्हणून यासाठी आम्ही जिद्दीने सांगितलेलं आहे की यावेळी हद्दपार भाजप, हद्दपार, आम्हाला नको भाजप, आम्हाला नको, आम्हाला ही संघटना पाहिजे आहे. आमचं आमचं मशाल बोला, काँग्रेस बोला, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची बोला, ही आम्हाला पत्करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाठिंबा दर्शवला ना.
हो साहेब, मा मावळच्या लोकसभेचं एक जबाबदार नेतृत्व म्हणून आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं नेतृत्व करत आहे. संजोग वाघेरे पाटील यांना अनेक क्षेत्रातून पाठिंबाही मिळत आहे. कालच पिंपरी येथे कामगार क्षेत्रातील अनेक युनियननीही पाठिंबा दिला. आज आपल्याकडे कामगार क्षेत्रातील नावाजलेले एक नेतृत्व म्हणून बंटी लाड अखिल भारतीय जनरल युनियन ह्या संघटनेचं नेतृत्व करतात. आज आपल्याला त्यांनी समक्ष आपल्या कार्यालयात भेटून आज आपल्याला जाहीर पाठिंबा दिला. या सर्व पाठिंब्याच्या अनुषंगाने आपण काय मार्गदर्शन कराल, काय सूचना द्याल आणि संजोग वाघेरे पाटील यांना भरघोस मतदान व्हावं म्हणून आपले काय नियोजन असेल?
प्रथमतः त्यांचं स्वागतच आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या गटामध्ये पाठिंबा दिल्याबद्दल धन्यवाद. मी एक जिल्हा प्रमुख म्हणून एक आवाहन करेन की आपले जेवढे कामगार आहेत, कामगार क्षेत्रातले लाड साहेबांचे जेवढे समर्थक आज मावळचे आपले उमेदवार आदरणीय संजोगजी वाघेरे पाटील साहेब हे भरघोस मताने निवडून आलं पाहिजे, लोकांना न्याय देता आला पाहिजे. अशा जर आपल्या सर्व युनियन साहेबांच्या सारख्या आल्या तर ह्या युनियनच्या माध्यमातून आपले उमेदवार जर उद्या निवडून आले, आपले जर देशामध्ये सुद्धा सत्ता आली तर आपल्या जनतेवर होणारा जो अन्याय हा अन्याय होणार नाही. कारण अशा माणसांची आज आपल्याला एकत्र राहण्याची आज गरज आहे. नाही ही गरज आजच नाही तर ही कधीच होणार नाही. ह्याच्यासाठी तुमचा पाठिंबा दिल्याबद्दल मी एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जिल्हाप्रमुख म्हणून यांचं स्वागतच करेन आणि असाच साहेबांच्या पाठीमागे तुमचा हात असावा, देश बळकट व्हावा, महाराष्ट्र बळकट व्हावं आणि जनताही बळकट व्हावी, हीच यापूर्वी मी तुम्हाला सांगेन.